सिंदूर तालुका जत जिल्हा सांगली येथे सिंदूर ते आडळहट्टी येथे पूल नसल्याने पावसाळ्याच्या दिवसात विद्यार्थ्यांची शाळा बंद, मोठी होते पायपीट. सिंदूर तालुका जत जिल्हा सांगली येथून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या सिंदूर ते आडळहट्टी येथे पूल नसल्याने पावसाळ्याच्या दिवसात विद्यार्थ्याची शाळा बंद होते. अनेक पेशंट घरामध्ये असतानासुद्धा त्यांना प्रचंड मोठा त्रास सहन करावा लागतो. 2-2 महिने हा रस्ता बंद असल्याने येथील विद्यार्थ्यांना त्याचा प्रचंड मोठा त्रास सहन करावा लागतो. जत तालुका हा महाराष्ट्र व कर्नाटकाच्या सीमेवर असल्याने सिंदूर हे गावसुद्धा महाराष्ट्राच्या अगदी सीमेवर आहे. अगदी 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी सीमाभाग आहे. बाजूलाच कर्नाटक सुरू होते. मात्र सातत्याने या सीमाभागावरती प्रचंड मोठा अन्याय झालेला आहे. आपण जर बघितलं तर या चित्रामध्ये अनेक विद्यार्थी हाताला धरून या ठिकाणी येताना दिसत आहेत. पावसाळ्याच्या दिवसात पाणी जर मोठे असेल तर या विद्यार्थ्यांना प्रचंड मोठे त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो.
नमस्कार साहेब, मी <clears throat> सिंदूरगावचे एक सदस्य बोलतो. माझे नाव आहे नंद्यप्पा मल्लाप्पा अडळहट्टी आणि आपलं हे रस्ता सिंदूर ते अडळहट्टी रस्ता 4 किलोमीटर असून ह्या रस्त्याला आपण शाळेच्या मुलांना जाण्या येण्याचे त्रास होत आहे. त्या कारणाने आपणाला सरकारला विनंती करतो की हे पूल आपणाला ताबडतोब होऊन मिळण्याबाबत एवढे माझे नम्र विनंती आहे. ह्या शाळेच्या मुलांना एवढे त्रास होते की 6-6 महिने शाळेला जाण्या येण्याची होत नाही. त्यासाठी आता ह्या मुलांना मी घेऊन सोबत घेऊन आपणाला सरकारला कळवतो की आपले पूल ताबडतोब व्हावे म्हणून असे माझे नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सिंदूर तालुका जत जिल्हा सांगली. सिंदूर ते आडळहट्टी हा रस्ता आहे. या रस्त्यावरती जर आपण बघितलं तर पाठीमागं पावसाळ्यात जवळजवळ 3 ते 4 महिने या ठिकाणी जवळजवळ कमरे इतपत पाणी असते. त्यामुळं अनेक मुलं पलीकडं आहेत, ते शाळेला येण्यासाठी येतात. मात्र पाणी असल्यामुळं या ठिकाणी त्या मुलाला प्रचंड मोठा त्रास होतो. 2-2, 3-3 महिने शाळेला जाता येत नाही. गेल्या जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून या परिसरातील ही समस्या आहे. मात्र त्यांनी अनेक वेळा निवेदन दिलेले आहेत किंवा तक्रारी केलेल्या आहेत, मात्र हा पूल व्हायला या ठिकाणी तयार नाही. त्यामुळे हा तातडीने पूल होण्याची गरज आहे. या ठिकाणी बघितलं तर सगळे या परिसरातील ग्रामस्थ व विद्यार्थी माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मोठी समस्या या रस्त्यावरती आहे. हा रस्तासुद्धा प्रचंड मोठा अडचणीचा आहे. कच्चा रस्ता असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतो आहे. एखादा पेशंट जरी ॲडमिट असेल तर त्यांना अक्षरशः डोक्यावरती घेऊन हा पूल या ठिकाणी पार करून यावं लागतो आहे. हा पूल होणं तातडीनं गरजेचं आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्षे झाले, पण या परिसरातील हा जो सीमाभाग आहे, या सीमाभागाच्या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या समस्या या भागामध्ये आहेत. त्यामुळे लोकांना येण्या जाण्यासाठी साधा पूलसुद्धा नाही.
त्यामुळं याचा प्रचंड मोठा त्रास या परिसरातील नागरिकांना होतोय. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर हा पूल या ठिकाणी त्रासदायक आहे आणि तातडीनं पूल होणं गरजेचं आहे. माझ्यासमवेत काही ग्रामस्थ आहेत, त्यांना आपण विचारा कशा पद्धतीने लोकांना त्रास होतोय. नमस्कार.
हां, नमस्कार सर.
काय नाव तुमचं?
मी बसगोंडा काडगोंड.
काडगोंड, राहणार?
हां, राहणार सिंदूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
किती वर्षापासून ही समस्या आहे आता?
आता 20-25 ते 30 वर्षापर्यंत ही समस्या आहे.
याबाबत ह्या परिसरातील लोकांनी काय वरती तक्रारी वगैरे केली
वरती निवेदन आणि रस्ता मागणीसाठी आणि पूल बांधण्यासाठी तक्रारी वगैरे केलेले आहेत. अजूनपर्यंत काय त्याचा दखल घेतली.
आता जर बघितलं तर गेल्या 2-3 महिन्यापासून सारखा पाऊस आहे.
हां, सारखा पाऊस आहे.
त्यामुळे
मुलांना, लोकांना आणि शाळेच्या मुलांना एक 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 दिवस शाळा पण सोडून घरात बसावं लागते. काही आपण मोठे लोक असते त्यांना आपण हात धरून तर पार करून हां, घेऊन जातो.
घेऊन जावं लागतं. हां, आणि परत शाळा सुटल्यानंतर परत त्यांना करावं लागतंय.
परत तोपर्यंत ते पुढच्या घरात तर त्यांनी लोक विद्यार्थी थांबलेले असते. आम्ही जाऊन त्या मुलांना घेऊन येतो.
आणि एखादा पेशंट आजारी असेल किंवा त्यांची काय अवस्था आहे? आजारी पेशंट
त्यावेळी तर आजारीच्या पेशंटचा लय हाल होतोय. ते मोठ्या गाड्या येऊस्तोपर्यंत रस्ता बंदच असते.
प्रचंड हाल होतोय. तोपर्यंत बंद असते.
तोपर्यंत दवाखान्याला नेता येत नाही.
धन्यवाद. या ठिकाणी इथं सरपंच मावशी आहेत. काय नाव मॅडम सरपंच आपण?
कस्तुरी अण्णापा बिराजदार.
बेराजदार. काय परिस्थिती आहे इथं?
हाय बघा, तुम्ही बघितलं की होय, लई त्रास होते.
लोकांना त्रास व्हायला? हा, किती वर्षापासून प्रॉब्लेम आहे?
लई 25.
25 वर्षापासून प्रॉब्लेम आहे.
हां,
मग आता मग एवढे वर्ष कसं बसलाय काय?
मग काय करायचं?
मग इथं पोरांना त्रास होतो?
होय, लई त्रास होते शाळेला जायला, गावाला जायला ना.
गावाला जायला त्रास होतोय.
हा, लई त्रास होते.
हां हां आणि काय त्रास आहे ह्या परिसरामध्ये?
त्रास तसंच आहे की.
हां, हे पावसाचा त्रास आहे.
होय, पावसाचं.
साहेब बघा, आपण प्लॅनमध्ये रस्ता गाठलाय आता. ह्या रस्त्याचं प्लॅन क्रमांक नंबर 359 आहे. पण अजून रस्ता आपण 4 वेळा निवेदन दिलो, पण 4 किलोमीटर सिंदूर ते अडळीट रस्ता आहे आणि राजमार्ग आहे. राजमार्ग असून सुद्धा एवढं हे रस्त्याचे प्रॉब्लेम आहे आणि आपणाला ताबडतोब हे रस्ता होऊन मिळण्याबाबत, फुल होऊन मिळण्याबाबत विद्यार्थ्यांना लई त्रास होत आहेत. त्यासाठी आपण सरपंच आणि सदस्य सगळं मिळून विनंती करतो साहेब.
धन्यवाद. हे होते सगळे ग्रामस्थ या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत. जत तालुका हा अगदी कर्नाटकाच्या सीमेवरची हा तालुका आहे. इथून 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती कर्नाटक आहे. त्यामुळं शासनाचं प्रत्येक वेळी या गावाला दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं तातडीने शासनाने दखल घेऊन या रस्त्यावरती पूल बांधण्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी या परिसरातून होत आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.